नमस्कार.
नमस्कार.
आदिती मामी, रवी मामा, आज मामीची 71 आणि मामाची 75, त्यानिमित्ताने सर्व घरच्या मंडळींनी एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यासाठी हे आठवणींचं चित्रण करून पाठवत आहोत. खरं म्हणजे मामा मामीच्या आठवणी काय सांगायच्या, लहानपणापासून ते कायमच बरोबर आहेत आणि त्यांच्या इतक्या असंख्य आठवणी आहेत की काय सांगू काय नको असं होतं. मामाची एक ठळक आठवण म्हणजे माझ्याबरोबर तो इंजिनिअरिंग कॉलेजच्या ॲडमिशन करता औरंगाबादला आला होता ती. आणि दुसरी एक मामाबद्दलची गोष्ट जी मला आत्ता राहून राहून आठवते ती म्हणजे की माझ्या संपूर्ण आयुष्यात कदाचित मला हा एकच माणूस माहिती आहे ज्याला मी कधीही आवाज चढवून बोललेलं किंवा चिडलेलं, अत्यंत रागावलेलं अशा अवस्थेत पाहिलंच नाही.
खरंय, खरंय. तू म्हणतोस ते. कारण मी या घरात येऊन, म्हणजे आता मी सून आहे, पण माझ्या या सासऱ्यांना, मामे सासऱ्यांना मी अतिशय शांतच बघितलंय. आणि अर्थात आईंना पण त्यांचा खूप आधार होता. कारण भाऊकडे जायचंय किंवा भाऊ येऊन गेला हे सांगताना आईंच्या आवाजातला आणि चेहऱ्यावरचा आनंद मी खूप वेळा पाहिलाय.
आणि मामी, तुझ्याबद्दल काय सांगू, आईच्या हातचं खाल्ल्यानंतर जर कुठल्याही खाण्याची चव माझ्या जिभेवर रेंगाळली असेल तर ती तुझ्या हातची.
त्यामुळे
एवढ्या सगळ्या लोकांना कौतुकाने आणि आग्रहाने बोलवायचं, त्यांच्यासाठी करायचं, परत वर डबे भरून द्यायचे, हे फक्त तूच करू जाणे. मी ज्या वेळेला फिरायला लागलो म्हणजे नोकरी निमित्ताने, त्यावेळेलाही तुझे फोन यायचे आवर्जून, चौकशी करणारे की कसं आहे, बरं चाललंय ना सगळं. आठवणी खरंच खूप आहेत पण सुचत नाही आता काय बोलायचं ते.
मामींचा म्हणजे प्रत्येकाकडे लक्ष, त्याची काळजी आणि विचारपूस हे तर मामी करतातच. त्यांना पोटभर अगदी आवडीने खाऊ घालतात. म्हणजे त्यांच्याकडनं आलेले डबे याच्यावर मी सुद्धा अनेक वेळा ताव मारलाय. आणि अजून एक मला त्यांची विशेष आठवण लक्षात राहिलेली ती अशी, ती म्हणजे आईंचा आणि त्यांचा कानडीतनं चालणारा फोन. ती आईंना जसे मामा जवळचे तशा मामी म्हणजे अगदी मैत्रीण. आणि आमच्यावर पण मामींनी आणि मामांनी दोघांनी तसंच प्रेम केलं आणि आम्हालाही तेवढाच आधार दिला. शंतनू, मयुरी, कपिल आणि मानसी, आणि त्यांनी हा कार्यक्रम आज आयोजित केला आणि आम्हाला ही संधी दिली की त्यांच्याबद्दल थोड्याशा आठवणी सांगाव्यात.
त्यामुळे
असेच आनंदाचे सोहळे पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येत राहोत. सगळ्या बच्चे कंपनीबरोबर त्यांचा आनंद द्विगुणित होत राहावा, असे सोहळे आम्हाला पुन्हा पुन्हा साजरे करायला मिळावेत हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि आम्ही दोघं थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भाऊ, तुझा 75वा वाढदिवस. मुलांच्या या कल्पनेमुळे माझ्या मनातील भावना तुझ्याबद्दल व्यक्त करताना खूप आनंद होत आहे. 75 वर्षे किती मोठा काळ. वालचंदनगरला आपला जन्म झाला, तिथून पुढे तिथे बालपण गेले. पुढे शिक्षणासाठी तू पुणे येथे शिफ्ट झालास, आम्ही राहुरीला शिफ्ट झालो. सुट्टीच्या दिवशी राहुरीला येत होता तेव्हा आम्हाला खूप प्रचंड आनंद होत होता. हुशार, शांत स्वभाव, मुळे शिक्षणानंतर नोकरी लागली. पुढे 1980मध्ये अदिती वहिनींसोबत तुझे लग्न झाले. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर खंबीरपणे साथ देणारी सहचारिणी तुला लाभली. पुढे कपिल शंतनूचा जन्म झाला. घराची जबाबदारी, मुलांचे शिक्षण यासाठी तू विठ्ठलवाडी ते हडपसर हा प्रवास सायकलवर प्रवास करत होता. तू भाऊ, तू, मी, अनिल आपला प्रवास यात आपली माया प्रेम असेच बहरत जात आहे. भाऊ कायम आपल्यासोबत आहे. हा मानसिक आधार नेहमीच आम्हाला आहे. सुना घरात आल्या, नातवंडे झाली. भाऊ, तुला तुझे वय विसरून नातवंडासोबत खेळताना पाहून आम्हाला खूप आनंद होतो. आई योगेश्वरी तुम्हा दोघांनाही निरोगी, आनंददायी दीर्घायुष्य देवो ही प्रार्थना.
नमस्कार. कपिलचा फोन आला की बाबांची 75 करायची आणि आईची 71 करायची. मला एकदम आठवली रविमामाची पहिली भेट. मी आईबरोबर पुण्याला गोखले आजींकडे आलो होतो. त्यावेळेस रविमामा तिथे आला होता. शांत स्वभावाचा, कमी बोलणारा असा आमचा रविमामा. अजूनही तो तसाच आहे. आम्ही पुण्याला आलो की आमचा मुक्काम हा हिंगणे खुर्दला असायचा. खरं म्हणजे माझी आई जाऊन 50 वर्ष झाली, परंतु माझा आजोळ आहे तसंच आहे. अजूनही सगळे मामा माझ्या मला लहान समजून माझे लाड करतात. मामाला पण सहचारणी मिळाली, ते पण आमची अदिती मामी. मला आठवतं 1978 ते 82 या 4 वर्षामध्ये आम्ही म्हणजे कांचन, वीणा, मिलिंद, सुलेखा, अनिल मामा, सुनील मामा असे सगळेजण पुण्यात एकत्र येत होतो. आमचा मुक्काम त्यावेळेस साहजिकच हिंगणे खुर्दला असायचा. त्यावेळी कपिल व शंतनू लहान होते, पण आमची मामी आमची सर्वांची लाड पुरवायची. नेहमी हसतमुख चेहरा असणारी आमची मामी. रवी मामा व त्याची M80 मला अजूनही आठवते. काय काय बोलू असं झालं आहे खरं म्हणजे. रवी मामा मामीला दोघांना शुभेच्छा आणि साष्टांग दंडवत घालतो. नमस्कार.
नमस्कार, मी शोभा गोडबोले बोलते. श्री रवींद्र मामा यांना अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि माई वंसना त्यांच्या 71च्या हार्दिक शुभेच्छा.
लाडके जावई रवी, लाडकी लेक कुमुद यांच्या 75 71 वाढदिवसाला शुभेच्छा.
रवींचा शांत स्वभाव व कष्टाळूपणा व कुमुदचं आदरातिथ्य याला तोड नाही.
वाढदिवसाच्या दोघांना भरभरून शुभेच्छा.
काका आणि काकू, तुम्हाला दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हॅपी बर्थडे मामा आणि आत्या.
तुमचं दोघांचं आयु आरोग्य चांगलं राहो.
नमस्कार अदिती आजी आणि रवी आजोबा.
नमस्कार.
नमस्कार.
केळकर कुटुंबियांकडून अभ्यंकर मामांना अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आत्यांनाही 71च्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वप्रथम तीर्थरूप भाऊच्या 75व्या वाढदिवसानिमित्त तसेच तीर्थरूप सौ अदिती वहिनींच्या 71व्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व परिवारातर्फे आपल्या दोघांना हार्दिक शुभेच्छा. लहानपणीपासून आपल्या आठवणी आणि 1975 साली पुण्यात राहायला आल्यापासून सुरू झालेला आपला प्रवास आनंदाने आजपर्यंत इथपर्यंत पोचला आहे. तुम्हा दोघांना चांगले आरोग्य लाभो आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो.
रविदादाची मी मावस बहीण. याची आई आणि माझी आई या दोघीजणी मावस बहिणी. मग पुण्यात लग्न होऊन 1979 साली जेव्हा मी इथं आले पुण्यात विठ्ठलवाडी परिसरात, तेव्हा मावशीच्याकडं माझं काही कारण परत इथे जाणं इथे व्हायला लागलं आणि त्या ह्यानं मग म्हणजे ओळखायला लागलं, नातं कसं आहे काय आहे समजायला लागलं. माझे मिस्टर व रविदादा दोघे भल्या पहाटेच घर सोडायचे नोकरीच्या निमित्तानं. कधी असाही योग यावायचा की संध्याकाळी चतुर्थीला फडके गणपती मंदिरात जरा गप्पा व्हावयाच्या, कधी विठोबाच्या देवळातही गप्पा व्हायच्या. पण मावशी व वहिनी मात्र मनमुराद गप्पा मारायच्या. आणि एक गोष्ट म्हणजे मला सांगायची, तेव्हा माझ्या मुलीच्या वेळेला मी प्रेग्नंट होते आणि 8व्या महिन्यात मी डिलिव्हरीसाठी पंढरपूरला जाणार होते. तेव्हा 2 दिवस शास्त्र म्हणून 7व्या महिन्यात मी वहिनी आणि मावशी यांच्या सहवासामध्ये राहिले. तेव्हा जे काय आदरातिथ्य आगत स्वागत या दोघींनी माझं केलं, तेव्हा मला वहिनीचा तर स्वभाव कळलाच, पण रविदादा काका यांचेही पण स्वभाव कळले. सुद्धा खूप छान माझा पाहुणचार झाला आणि तेव्हापासून माझी माहेरवाशीण म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी असावयाची. काय नूतन, काय म्हणतेस, कशी आहेस, फडके काय म्हणतात, त्यांचे कार्यक्रम, प्रॅक्टिस याची आवर्जून चौकशी दोघेही नेहमी करतात. भाऊ तर उत्तम आहेच, पण त्याला मोलाची व साधेशी साथ माझ्या भाऊजीने पण दिली. सुनाही तिला साधेशा आहेत आणि काय हवे. खरे तर सांगण्यासारखे वाखाणण्यासारखे खूप काही आहे, पण काहीतरी सांगायचे राहूनच जाते. करंजी व मोदक याप्रमाणे दोघे जण आहेत. पारी व सारण यांचे जसे नाते असते ना, तसेच ही दोघे जण पण एकमेकांना पूरक आहेत.
नमस्कार रविदादा, अदिती वहिनी. रविदादा, तुला 75 निमित्त आणि अदिती वहिनी तुम्हाला तुमची 71 आज साजरी होते, त्यानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. रविदादा, तू आमच्या गंगाधर काकांचा सगळ्यात मोठा मुलगा, काका काकूंचा मोठा करता मुलगा आणि अगदी जीव की प्राण, हेच लहानपणापासून आम्ही पाहिलेलं आहे आणि आठवतं आहे आम्हाला. लहानपणची एक गंमत आठवते की माझ्या बाबांना आम्ही तिघी मुलीच आणि गंगाधर काकांना हे तिघं मुलंच, आणि मग हे भावंडं कधी एकत्र आले की एक नेहमीचं ठरलेलं वाक्य असायचं, की अरे मला मुलगी नाही, तुला मुलगा नाही, आपण असं करू, एक्सचेंज करू. खूप मजा वाटायची. आदिती वहिनींच्या रूपाने एक गोड सुस्वरूप बायको तुझ्या आयुष्यात आली. लग्नातल्या मला अजून आदिती वहिनी आठवतात. लांब केस, मोठे टपोरे डोळे आणि गोड बोलणं आणि त्यांचं ते कानडी टोनमधलं मराठी बोलणं, खूप गंमत वाटायची आम्हाला ते ऐकताना. गदगच्या गोडबोले आदिती वहिनी इकडे येऊन अभ्यंकरांमध्ये कशा दुधात साखर मिसळल्यासारखी मिसळल्या. खूप गोड आठवण आहे ही आमच्यासाठी. कपिल तर खूप लाडका होता सगळ्यांचा. मला एकदा तुमच्याकडे आलेलं आठवतं, इतकं छान माहेरपण वहिनींनी आणि काकांनी आणि तू केलं होतं. आम्ही तुमच्याकडे जेवायला आलो होतो, मला साडी घेतली होती, यांना ड्रेसचं कापड घेतलं होतं आणि तेव्हा आपण खूप गप्पा केल्या होत्या, मला आठवतं. तेव्हाचं तो एक माहेरपण झाल्याचा प्रसंग मला खूप आठवतो. दोघंही खूप नशीबवान आहात की तुम्हाला एकमेकांची साथ आहे आणि दोन सुंदर तुमचे मुलं आहेत ना, अनुरूप अशा सुना तुमच्या घरात आहेत, नातवंड आहेत आणि सगळेजण तुमची खूप काळजी घेतात. तुमच्या सुनासुद्धा खूप गोड आहेत आणि गुणी आहेत आणि अगदी व्यवस्थित तुम्हाला सांभाळणारे आहेत, याची पूर्ण आम्हाला कल्पना आहे. या अशा गोकुळात तुम्ही छान रमले आहात, तरी आपल्याला सेंचुरी गाठायची आहे, त्याच्यामुळे आता काही थांबण्याचा काळ नाही आहे हा. हे एन्जॉय करायचं, आणखीन पुढे पुढे जायचं. तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या.
रवी दादा आणि आदिती बहिणी नमस्कार. एक एक आठवण मला आठवते की जेव्हा आम्ही तिथे आलो असताना आळंदीला गेलो होतो, तेव्हा नृसिंह महाराजांच्या मठात त्या बाळूदादा वगैरे तिथे होता, तेव्हा आपण तिथे एक रात्रभर राहिलो होतो. आणि दुसऱ्या दिवशी मग चहा वगैरे पिऊन मी तुला म्हटलं होतं की चल आपण नदीवर जाऊ. आणि मग आपण दोघंजण नदीवर गेलो होतो आणि त्या नदीच्या पुलावरती उभं राहून आपण खूप गप्पा केल्या होत्या. म्हणजे तेव्हा जास्त मीच बडबड केली असेल, पण तू हसून का होईना थोडंफार बोलला होतास. तर ती एक आठवण मला नेहमी आठवते. आणि नंतर दुसरी म्हणजे तुमच्या पुण्याच्या वसंत विहारमधलं ते तुझी अभ्यासाची रूम, तिथे आम्ही तिथे आलो की नेहमी आपलं बस्तान असायचंच आमचं तिथे, आणि आम्ही तिथे बसून आपण <laughs> गप्पा वगैरे नेहमी करायचो. तुझ्या लग्नात तर आम्ही खूपच मजा केली होती. आणि तुझा स्वभाव म्हणाल तर असा अबोल आणि तेवढ्यात आदिती बहिणी म्हणजे अगदी छान बोलक्या, त्यामुळे तुझ्यापेक्षा जास्ती गट्टी आमची वहिनींशीच जमली होती. जेव्हाही कधी यायचो तेव्हा वहिनींशीच आमच्या जास्ती गप्पा व्हायच्या आणि वहिनींनी आम्ही जेव्हा आलो तेव्हा आमचं खूप छान स्वागत केलं. तसंच माणिकच्या लग्नात तू आला होतास, तिच्या पाठीशी मामा म्हणून उभा राहिला होतास, तेव्हासुद्धा मला खूप छान वाटलं होतं. तुझं सध्या घर तर तुझं अक्षरशः गोकुळ आहे. अशाच या गोकुळामध्ये तुमचं पुढचं आयुष्य खूप छान जावो.
नमस्कार रविदादा आणि वहिनी. रविदादा, तुला 75 वर्ष पूर्ण वाढदिवसाच्या आरोग्यदायी दीर्घायुष्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि इथूनच नमस्कार. वहिनी, तुम्हाला 71 वर्ष पूर्ण वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा आणि इथूनच नमस्कार.
तुम्ही दोघांनी आम्हाला कायम प्रेम दिलं आहे. माझं लग्न झाल्यानंतर मी आईबाबांपासून पहिल्यांदाच एवढी दूर राहायची, त्याच्यामुळे तुमच्याकडे आई काका काकूंना भेटायचा मला खूप ओढा होता. त्याच्यामुळे तुमच्याकडे आम्ही नेहमी यायचो. त्यावेळेला काका काकूंबरोबर तुम्ही दोघांनी आम्हाला खूप प्रेम दिलं आहे, खूप आनंदाने स्वागत केलं आहे. आणि रविदादा, तू जास्त बोलायचा नाहीस, पण तुझ्या चेहऱ्याच्या हसूवरनं आणि तुझ्या थोड्याशा बोलण्यातनं तुझं प्रेम लगेचच व्यक्त व्हायचं. आणि वहिनी तर खूप छान गप्पा करायच्या आणि माहेरवाशीण म्हणून खूप कौतुकाने वागवायच्या. त्या आठवणी खूप अजूनही अगदी ताज्या आहेत असं वाटतं.
तुमच्या आठवणी म्हणजे रविदादा पहिल्यांदा जेव्हा मी लग्नानंतर आलो होतो घरी तुमच्या, रविदादा एकदम कमी बोलून, कारण अनिलची माझी जास्त जरा त्यातल्या होती. तुम्हाला शुभेच्छा आणि आनंददायी सुखी राहा.
दोघांना पुन्हा नमस्कार.
अभ्यंकर साहेब, 75 निमित्त शुभेच्छा आणि वाढदिवसानिमित्त हॅपी बर्थडे. आपण सांगायचं म्हणजे बऱ्याचशा आठवणी आहे. आपण 1981 ते 2010 पर्यंत कंपनीमध्ये होता. 1981 साली आपल्या कंपनीचं टार्गेट होतं फक्त 4 कोटी आणि आपण रिटायर झाला त्यावेळेस टार्गेट झालं 400 कोटी. म्हणजे आपण किती मोठी कंपनी करून रिटायर झालात. आपली आठवण म्हणजे MAT आणि कायम गळ्यात इन्स्पेक्शन आणि स्वतःच्या डब्याची बॅग असायची. एवढे सिन्सिअर होता की कंपनीत काम करताना स्वतःकडं कधीच लक्ष दिलं नाही आणि अशी कंपनी वाढवली आणि त्यामुळे आमच्या इन्स्पेक्शनमध्ये जेवढी लोकं होते त्यांना खूप आपली आठवण आहे. उर्वरित आयुष्य सुखाने, समाधानाने आणि खूप आनंदाने घालवावं.
रवी भाऊजी म्हटले की माझ्यासमोर स्थितप्रज्ञ माणसाची व्याख्याच समोर येते. खरोखर कोणताही प्रसंग असो, सुख असो दुःख असो, त्याला त्यांनी अतिशय शांततेने नेहमीच तोंड दिलेलं आहे. आणि त्यांच्या मुलासुनांनी इतक्या त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून त्यांचा आपली त्यांच्याबद्दलचं प्रेम व्यक्त करताना पंच्याहत्तरी ते साजरे करीत आहेत हे बघून खरोखरच मनाला आनंद होतो. त्यांना या पूर्ण संसारात जिनी साथ दिली ती आदिती, तिचाही 71वा वाढदिवस साजरा होत आहे हे बघून आणखीन आनंद. कारण संसाराची दोन्ही चाकं जेव्हा समसमान असतात तेव्हाच संसाराचा गाडा कसा नीट चालतो हे त्या दोघांनी दाखवून दिलेलं आहे. मी त्यांच्यासाठी फक्त एवढं म्हणेन की त्या दोघांनाही उत्तम आयुरारोग्य मिळो.
नमस्कार कपिलच्या आई बाबा, 75च्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपला सहवास 13 वर्षात होऊन असा खूप वर्षानुवर्ष वाटतो. असाच सहवास आपला पुढे राहत राहो.
वाढदिवसाच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. माई आत्या आणि मामाच्या 71st व 75th वाढदिवसाच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
जिथे कुठे आवश्यकता असेल त्याप्रमाणे धावून जाणे हा त्यांचा स्वभाव आहे. याचा अनुभव मला स्वतःला देखील आलेला आहे. म्हणजे माझ्याकडच्या दोन्ही मुलांच्या लग्नामध्ये, म्हणजे प्रसादचे लग्न 2007 तसेच प्रशांतचे लग्न 2008, या दोन्ही लग्नांमध्ये घरी करायला कुणी नाही, पण अशा प्रसंगी दोघांनीही येऊन प्रसंगी 8-10 दिवस राहून जी मदत केली ती खूप मोलाची आहे असे मी येथे मुद्दाम नमूद करतो. दोघांनाही उदंड आयुष्य लाभो तसेच आरोग्यदायी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
नमस्कार. आठवले आणि गोखले कुटुंबियांकडून कुमुद आत्याला 71 निमित्त आणि रवी काकांना 75 निमित्त खूप खूप शुभेच्छा.
आमची ताई म्हणजे कुमुदिनी आणि लाडके जावई म्हणजे रविदा. दोघांच्याबद्दल सांगावे तेवढे थोडेच आहे. या दोघांना दमणे कधी माहीतच नाही, कायम हसतमुख आणि येणाऱ्यांच्या स्वागतामध्येच आनंद मानणारे. 1978 साली आम्ही पुण्याला आलो आणि 2च वर्षात आमच्या ताईचे लग्न आमच्या मावशीने ठरवले आणि छान झाले सुद्धा. तेव्हापासून अभ्यंकर कुटुंबियांना खूप जवळून पाहत आलो आहोत. अनेक प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. रविदांच्या वडिलांचा वाढदिवस सिंहगडवर साजरा झाला आणि तोही त्यांच्या वयाच्या 80व्या वर्षी. त्यांचे बाबा आणि बाकीचे सर्वजण सिंहगड पायी चढून वर गेले. रविदांचे बाबा रोज हिंगण्याहून नारायणपेठेतील मोदी गणपतीला जायचे सायकलवरून. तोच वसा रविदाने चालू ठेवला. दरवर्षी पंढरीच्या वारीला हडपसरपर्यंत पायी चालत जायचे. अशा या आनंदी जोडप्याची दोन्ही मुलंही इंजिनियर झाली. दोन्ही सुनाही उच्च शिक्षित आणि त्यांना साजेशा अशाच आहेत. तिन्ही नातवंडही खूप छान आहेत. अशा या गोकुळात रमणाऱ्या दोघांचे उर्वरित आयुष्य आनंदाचे, सुखसमृद्धीचे आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आई.
आमच्या आईंचं गदग हे माहेर आणि कुमुदचं पण गदग माहेर. पण गदगची सगळी माणसं माझी इतकी आवडती आहेत की मला सुद्धा गदग हे माझं माहेर असंच वाटतं. आणि कुमुद ही मला बहिणीसारखी नाही, ती मला बहीणच वाटते. आणि रवी तर आमच्या कुटुंबातलेच एक होऊन गेले आहेत. कुमुद आणि रवींची जोडी ही तर अगदी उत्साही, आनंदी आणि हसतमुख अशी जोडी आहे. त्यांना आपण सगळेजण मिळून आता गाण्यातून शुभेच्छा देऊया. शुभचिंतन.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.